नमस्कार, the max news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आम्ही आहोत प्रभाग क्रमांक 13मध्ये. प्रभाग क्रमांक 13मध्ये निवडणुकी संदर्भात बघायला गेलं तर खूप असं चर्चा प्रभाग क्रमांक 13ची शहरभर सुरू आहे की तर प्रभाग क्रमांक 13मध्ये काय होईल. तर ते प्रभाग क्रमांक 13मधले काँग्रेसचे उमेदवार जगदीश भाऊ वैद्य आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधू आणि त्यांच्या भविष्यात काय लोकांसंदर्भात किंवा लोकांच्या कामासंदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. जगदीश भाऊ, आमच्या चॅनलमधलं आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद भाऊ. सर्वात पहिले आपल्या चॅनलचे खूप खूप आभार मानतो, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतोय.
भाऊ धन्यवाद. भाऊ, सगळ्यात पहिला प्रश्न, प्रभाग खूप मोठा आहे, म्हणजे उमरेडचा सगळ्यात मोठा प्रभाग समजला जाणारा 13. असा जर आपण व्याप जर मोजायला गेलं तर 1.5-2 किलोमीटरच्या जवळपास हा व्याप आहे. भाऊ, तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीत उभं राहत आहे, सामाजिक क्षेत्रात तुम्ही निरंतर काम करत आहे, ते शहरांनी बघितलेलंच आहे. तुम्हाला जर जनतेने विश्वास दाखवला, जनतेने निवडून दिलं, तर भाऊ असं काय नवीन प्रोजेक्ट आहे की तुम्ही या इथल्या ते प्रभाग क्रमांक 13च्या लोकांसाठी करू इच्छित?
फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही घेतला. यापूर्वी आपण ह्या सत्ताधाऱ्यांना 5 वर्षे दिली आणि 3 वर्ष प्रशासनाच्या माध्यमातून, म्हणजे 8 वर्षाचा हा कार्यकाळ झाला.
एकदम बरोबर.
तुम्हीच सांगायला पाहिजे भाऊ की यांनी सत्ताधाऱ्यांनी 5 वर्षामध्ये काय काम केलं? एक तरी असं नवीन काम आपण दाखवावं की यांनी 5 वर्षामध्ये हे मी काम केलं म्हणून. आणि ज्या प्रभागाचा मी उमेदवार आहे, प्रभाग क्रमांक 13, हा फार मोठा प्रभाग आहे आणि ह्या प्रभागामध्ये जवळपास 20 ते 22 लेआउट येतात. महत्त्वाचं. आणि कोणी जर म्हणत असेल की ह्या प्रभागामध्ये आम्ही खूप सारा विकास केला, तर विकास कशाला म्हणायचं तुम्हीच सांगा.
भाऊ बरोबर आहे. तुम्ही जो एक विषय बोलले की मागच्या कार्यकाळात भारतीय जनता पार्टीची सत्ता राहिली. भाऊ, आम्ही आमच्या चॅनेलच्या माध्यमातून बरेचसे भ्रष्टाचार बाहेर काढले ज्यांना भारतीय जनता पार्टी लोकांनी खोडूनही नाही काढलं, नाहीतर त्यांनी प्रतिउत्तर द्यायला पाहिजे. आम्ही भयंकर भ्रष्टाचाराचे त्यांचे प्रकरण समोर काढले. आमच्या पाहण्यात तर नाही आलं की भारतीय जनता पार्टीकडून काही एखाद मोठा प्रोजेक्ट उमरेड शहरात साकारण्यात आला असेल. रोड, नाली, रस्ते, पाणी ह्या मूलभूत हे आहे. कोणी आले, उद्या अपक्षाची बॉडी बसली तरी ते करणे आहे.
तुमच्या नजरेतून काय वाटते की खरंच त्यांच्या कार्यकाळात एकही असा कोणता मोठा प्रोजेक्ट नाही आला, किंवा तुमच्याही त्याच्या अगोदरचा जो कार्यकाळ काँग्रेसचा राहिला गत 10-12 वर्ष, त्यामध्ये काही असे मोठे कामं झाले नाही, यांच्या काळात नाही झालं असं वाटते तुम्हाला?
बघा, रोड जे आहे, रोड नाल्या सर्वच लोक बनवतात. रोड तोडून बनवणे, नाल्या तोडून बनवणे याला विकास म्हणता येणार नाही. याला म्हणता येईल फक्त ठेकेदारी, ठेकेदारी, ठेकेदारी. याला विकास म्हणता येणार नाही. सर्वात महत्वाचा हा मुद्दा आहे.
बरोबर.
आज जर माझ्या प्रभागात जर मी बघितलं, आपण हे बघितलं असेल, काल माझी एक कॉर्नर मीटिंग झाली दुर्गा नगरीमध्ये. तिथं जो रोड बनलेला आहे कॉन्क्रिटिंगचा, घरं खाली गेले, रोड वरती आला, याला तुम्ही विकास म्हणणार का? लोकांच्या घरामध्ये पाणी चाललेलं आहे.
तो प्रॉब्लेम तर पूर्ण शहरभरात यांच्या डेव्हलपमेंटच्या नावाने मोठे मोठे रोड आणि खाली प्रत्येक प्रभागात ही मोठी ओरड आहे.
आणि
नवीन कॉलनीत जास्त ओरड आहे. बरोबर.
आणि जिथे जी सभा होती ना आमची कॉर्नर सभा, ज्या गार्डनमध्ये सभा झाली तो एका नगरसेविकेच्या घरासमोरचं गार्डन.
अच्छा.
म्हणजे तिथे जर तुम्ही ती दयनीय अवस्था जर बघितली तर लोकांच्या समोरचा प्रश्न आहे की ज्या नगरसेवकाच्या घरासमोर असा एक प्रश्न पडलेला आहे की तिथे सर्व तुटफूट झालेला आहे, ज्याला जिम लावलेले ते एक पायडल हालते तर त्याचा मेंटेनन्स नाही, याला विकास मानता येणार नाही.
गार्डन संदर्भात तर ग्रीन जिम बद्दल आम्ही बऱ्याचशा बातम्या उमरेडभरातल्या घेतल्या. तोच प्रॉब्लेम या साईडला आहे असं तुमचं म्हणणं आहेच. म्हणजे यांनी जे गार्डन निर्माण केलं, यांच्या कार्यकाळात काही मोठे काम झाले का हे मी विचारला होता तुम्हाला प्रश्न.
बरोबर आहे. हो. मी यांना चॅलेंज करतो की 8 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री सन्माननीय राजेंद्रभाऊ मुळक आणि गंगाधरभाऊ रेवतकर यांच्या नेतृत्वात जो विकास झाला उमरेडमध्ये, मेन मुख्य रस्ता असेल उमरेडचा मार्केटचा, रुंदीकरणाचा विषय असेल, पाण्याची फार मोठी समस्या होती उमरेड शहरामध्ये.
रुंदीकरण, हो.
तर पाण्याची समस्या आज कोणी म्हणावं की ते पाणी येत नाही म्हणून महत्वाचं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे, सब्जी मार्केट आहे, नाट्य सभागृह आहे.
हम्म
हे कोणी केलं हे जनता जनार्दन सांगेल आणि जनतेच्या समोर यांनी चॅलेंज करावं, सांगावं की मी हे काम केलं म्हणून. आज उमरेडमध्ये सौंदर्यीकरण करण्याला एक एवढे मोठे मोठे चौक आहे.
हम्म.
यांनी 5 वर्षामध्ये यांच्या हातामध्ये सत्ता होती, यांची सरकार होती, यांनी दाखवावं ना एकतरी काम केलं. उमरेडच्या विकासामध्ये एकतरी वीट कुठं लागलेली असं नवीन काम यांनी दाखवावं महत्वाचं.
मला थोडंफार असं वाटते की एक फक्त अटल उद्यान यांच्या याच्यात झालं असलेलं एक माझ्या निदर्शनात येत आहे की एकमेव अटल उद्यान, बाकी नगर परिषदच्या समोरचे हे गार्डन हे काँग्रेसच्याच कार्यकाळ.
बरोबर आहे.
आणि तुम्ही जेवढे कामं गिनवले, रुंदीकरण असो हे असो, कॉम्प्लेक्सचे कामं जे झाले, म्हणजे आपल्या मेन मार्केटमध्ये संताजी कॉम्प्लेक्स असो,
संताजी कॉम्प्लेक्स जे झालं आज तिथे कमीत कमी 70 ते 80 100 लोकांचा परिवार चालतोय.
परिवार चालतो आहे. शिवाजी कॉम्प्लेक्स म्हणून मार्केटमधलं ते एक आहे. एक आपलं दुर्गा स्टेजला लगत जे आहे शेषरावच्या हॉटेलजवळ ते एक कॉम्प्लेक्स. यांच्या काळात कोणतेही असे इम्प्रेसिव्ह किंवा मोठे कामं झालेले नाही, पण गवगवा खूप होतो.
यांनी समोर येऊन लोकांसमोर सांगावं ना आम्ही हे कामं केले म्हणून. आता एक तुम्हाला एक मुद्दा सांगतो की बायपास चौकामध्ये, ते माझ्या प्रभागाच्या एकदम बाउंड्रीवर येतो, आता तरी कितीतरी लोकांचे जीव गेले त्या चौकामध्ये.
बरोबर. तो प्रश्न तुम्ही आमच्या चॅनेलवरही त्यावेळेस संघटने थ्रू मांडला होता की बायपास चौकाच्या संदर्भात बरेचसे विषय मांडले होते तुम्ही.
बरोबर आहे.
तिथे काहीतरी एक सुलभ शौचालय गार्डन काय होता तो प्रोजेक्ट?
आज बायपास चौकासंदर्भात आम्ही सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक निवेदन दिले प्रशासनाला, नगर परिषदला, अधिकाऱ्यांना.
हो हो, बऱ्याचशा बातम्या आपण कव्हर केल्या, मी पण केलं.
हा, बरोबर आहे.
बरोबर
आज तिथे पूर्ण आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा मुख्य रस्ता आहे. सर्व नेते मंडळी त्या चौकातून जातात, परंतु कधीच कोणाचं लक्ष जात नाही की आज येणाऱ्या महिलांचा फार मोठा प्रश्न असतो, सुलभ शौचालयाचा फार मोठा प्रश्न आहे.
बरोबर. खूप गंभीर प्रश्न आहे सुलभ शौचालया संदर्भातला तिथला प्रश्न. आणि मला असं आठवते की त्यावेळेसच्या मॅनिफेस्टोमध्ये काहीतरी भाजपने ते बायपास चौकाचं काही टाकलेलं होतं की आम्ही काहीतरी चालते फिरते शौचालय निर्माण करू, काहीतरी सोंग म्हणून एक दोनदा तो ट्रॅक्टरवर काही बनवलेले हे दिसले, बहुतेक त्याचा निधीही त्यानं काढला आणि तेही मग काही दिसले.
यांचं
आजही मोठा प्रश्न महिलांसंदर्भात तिथे बायपास चौकात निर्माण होते तो सुलभ शौचालयाचा.
यांचं नियोजनच नाही, प्लॅनिंगच नाही, तर कुठे विकास करणार आहे? आज सर्वात महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की बायपास चौकामध्ये सिग्नलचा एवढा मोठा गाजावाजा झाला, मग 5 वर्षामध्ये तुम्ही का नाही केलं?
बरोबर बरोबर.
5 वर्षामध्ये तुम्ही विकासाचा मुद्दा म्हणून का समोर नाही आणला? आज 5 वर्षे तुम्हाला जनतेने आम्ही दिलं, त्याच्यानंतर 3 वर्ष प्रशासकीय यंत्रणा होती, बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्यांचा जाहीरनामा जर तुम्ही बघितला असेल, एक हास्यास्पद बाब आहे की आम्ही आमच्या कार्यकाळामध्ये ते त्यांचा फोटो वोटो टाकून की आम्ही हे केलं बा म्हणून.
अच्छा
अहो
भाऊ, त्या संदर्भात मला तर असं म्हणता येईल का त्याही म्हणणाऱ्यांना थोडीशी लाज वाटायला पाहिजे. त्या ठिकाणी कितीतरी जीव गेले, उमरेड शहरात आंदोलन झाले.
बरोबर बरोबर.
जे आज नेते तिकडे आहे, काल ते इकडे तुमच्या काँग्रेसमध्ये यायनच होतं आंदोलन केले, कितीतरी लोकांच्या घरावर मुर्दे घेऊन गेले का बा इथले ऍक्सिडेंट थांबवा, हे भाजप सरकार निष्क्रिय आहे, इथं हा रोड बनवल्यानंतर काही हे नाही झालं.
बरोबर. बरोबर.
कितीतरी जीव गेल्यानंतर जर एखादी कोणती गोष्ट करत असेल त्याच्या गवगवा करणे आम्हीही विरोध करतो त्या गोष्टीचा. एकदम बरोबर आहे तुमचं म्हणणं. सौंदर्यीकरणासंदर्भात काय आहे त्या बायपास चौकातल्या?
बायपासच नाही, मी तुम्हाला काल सांगतोय, काल सीएम साहेबांची उमरेडला एक सभा होती.
हो.
उमरेडच्या एका मोठ्या नेत्याने सांगितलं की उमरेडच्या जनतेला एका समाजाला 20 लाखामध्ये खरीदल्यासारखं असं काहीतरी ते वाक्य होतं त्यांचं. अहो, एखाद्या खासदाराने 20 लाख रुपये एका समाजाच्या कामासाठी जर दिलं असेल तर त्याच्यात काय नवीन आहे? पण तुम्ही 1 रुपया तरी दिले का, 20 रुपये तरी दिले का, याचा विचार करा ना. आणि एका समाजाच्या संतांसाठी जर सौंदर्यीकरणासाठी जर दिलं असेल तर तुम्हीच विचार करा ना, तुम्ही तर साला करोडो रुपये द्यायला पाहिजे, तुमची सत्ता आहे तर.
बरोबर
महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री, मुख्यमंत्री सांगतात की विकासामध्ये मी कुठे कमी पडणार नाही, काय कमी पडू देणार नाही. मग 5 वर्षामध्ये तुम्ही विकासामध्ये कोणती भर घातली आहे?
घातली. हा, म्हणजे कोणते असे इम्प्रेसिव्ह काम एकही मोठं दिसत नाहीये आपल्याला का जे सांगू शकतो की हे भारतीय जनता पार्टीच्या हातात आपण सत्ता दिल्यानंतर दिसलं बा.
बरोबर.
जगदीश भाऊ, अजून मी हे विचारू इच्छितो की जर तुम्हाला निवडून दिल्यानंतर असं तुमच्या डोक्यातली काही कल्पना की काही मोठा प्रोजेक्ट ह्या ते प्रभाग क्रमांक 13 साठी करावा, म्हणजे ते गरजेचे आहे लोकांसाठी, असा काही प्रोजेक्ट वाटतंय?
100% आपला खूप चांगला प्रश्न आहे. एक माझं विजन आहे महत्वाचं. आज रोड नाल्या सर्वजण करतात, आरोग्याचे प्रश्न आहे. आज उमरेडच्या विकासामध्ये एज्युकेशनच्या बाबतीत कोणी प्रश्न घेतला का?
100. नाही, कधीच नाही.
शिक्षणासंदर्भात यांना अभ्यासच नाही ना हो. यांना फक्त काय काम करणं, स्वतःचा विकास करणं एवढं माहीत आहे. पण शिक्षणाच्या बाबतीत आज बेरोजगारी एवढी वाढलेली आहे. आज उमरेड शहरामध्ये आज कसं आहे, प्रभागामधून जर मी नगरसेवकमधून जाणार तर उमरेडच्या विकासामध्ये सुद्धा माझी कुठं ना कुठं महत्वाचा मुद्दा राहणार की आज उमरेड शहरामध्ये एक ई लायब्ररी चांगली व्हावी. आज उमरेडचं पॉप्युलेशन म्हटलं तर आज 1-1.5 लाखाच्या घरामध्ये आहे आणि प्रभाग 13चं नाही म्हटलं तर 20 ते 25 हजाराच्या घरामध्ये आहे.
बरोबर.
माझ्या प्रभागामध्ये एक साधी बालवाडी नाही आहे, एक शाळा सुद्धा नाही आहे. महत्वाचं म्हणजे फार मोठी शोकांतिका आहे.
बरोबर. म्हणजे ते विकासाच्या विषयात त्यांना कधी जाणवली नाही असं म्हणणं आहे. त्याच्यावर थोडस मी 2 मिनिट एक प्रश्न अजून हे करतो त्यामध्ये, म्हणजे तो प्रश्न माझा आहे, कदाचित उत्तरही माझंच राहील. मागच्या वेळेस ज्यांना आपण नगराध्यक्ष बनवलं भारतीय जनता पार्टीकडून, त्यांची स्वतःची शाळा आहे हो.
बरोबर आहे,
त्यांच्या शाळात सगळे डेव्हलपमेंट दिसतं. आमच्या नगर परिषदच्या शाळा आजही त्या खस्ता अवस्थेत आहे. सरकारकडून लाखाच्या वर पगार असलेले शिक्षक आहेत तिथे, तिथला कधी रिझल्ट नाही दिसत. यांना ज्यांना निवडून दिलं त्या लोकांनी त्या शाळांकडे कधी ढुंकून नाही पाहिलं.
बरोबर आहे तुमचं,
स्वतःच्या शाळा डेव्हलप करता आल्या. महत्वाच्या त्याही याच्यात की ज्या शाळांकडे लक्ष नाही देण्यात आलं. आम्हाला असं वाटते की ती मुद्दामून नाही देण्यात आलं. यांच्या शाळा कशा फी घेऊन शिकवता येईल आणि शिक्षण सम्राट म्हणून स्वतःला गवगवाव करतात.
बरोबर.
शिक्षणाची समस्याबद्दल तुम्ही छान विषय मांडला आणि इकडल्या भागात एक बालवाडीही नाही आहे. सांगा आता की समोर.
आज उमरेड शहरामध्ये ई लायब्ररी सारखा मी एक प्रोजेक्ट आणण्याचा माझ्या प्रभागामध्ये, कारण इकडचा जो एरिया आहे तुम्ही बघितलं असेल की बायपासच्या त्या साईडचा परिसर आणि या साईडचा परिसर, आज उमरेड शहरातले नाही म्हटलं तरी दररोज नागपूरला ये जा करणारे कितीतरी विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षेसाठी.
बरोबर.
आज उमरेड शहरामध्ये माझ्या प्रभागामध्ये जर ई लायब्ररी एखादी सुंदर, कारण परिसर चांगला आहे, एज्युकेटेड लोक असतात, अशी जर ई लायब्ररी जर चांगली झाली, आणि ते विजन आहे माझं की तिथे उमरेड शहरात कमीत कमी 400 ते 500 विद्यार्थी दररोज प्रशिक्षण घेतील ई लायब्ररीमध्ये. त्याच्यामधून दरवर्षी 50 जरी प्रशासकीय यंत्रणेमध्ये गेले तर हे आपले एक यश राहणार, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या हाताला काम मिळेल. हा एक माझा एक प्रोजेक्ट आहे. आणि उमरेड ही वायफाय सिटी व्हावी त्याच्यासाठी सुद्धा एक माझं लक्ष आहे. उमरेडला स्मार्ट कसं करता येईल, कारण कसं आहे प्रत्येकाचे एक विजन असायला पाहिजे.
बरोबर.
आज तुम्हाला माहित आहे की मी मागील 25 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात काम करतो. तर मला याच्यामध्ये नगरसेवक झाल्यानंतर ना कोणते ठेके घ्यायचे आणि ठेकेदारी बनायचे, मला ॲक्च्युली समाजसेवेच्या माध्यमातून प्रभागाचा विकास कसा करता येईल महत्वाचा. आज खेळांसाठी मैदान नाही प्रॉपरली.
बरोबर.
आज फार मोठी शोकांतिका आहे. जे रिटायरमेंट असते, वयोवृद्ध लोक असतात, त्यांना फिरण्यासाठी ज्या पद्धतीनं ग्राउंड असायला पाहिजे असं कुठेही दिसत नाही. तर असा विकासाचा तुम्हीच सांगा. आज बरेच माझ्या प्रभागामध्ये बरेच लेआउट्स आहेत. मानवशक्तीपासून त्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं, गड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात गड्ड्या हे कळत नाही, अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
आणि हे जे इलेक्शन होणार ना, तुम्हाला सांगतो की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार. जनतेचा फार मोठा आक्रोश आहे महत्वाचा म्हणजे.
बरोबर.
त्याच्यामुळे असं मोठं एक विजन घेऊनच मी बाहेर निघालेलो आहे. एज्युकेशनचा फार महत्वाचा मुद्दा आहे. याच्यापूर्वी मी कधी ऐकलं नाही कोणाकडनं की शिक्षण क्षेत्रामध्ये कोणी समोर लक्ष घातलं बा. आज उमरेडमध्ये
ओसाड पडले आहे, ज्या नगर परिषदच्या शाळा आहे ज्यांना डेव्हलप करायला पाहिजे होते त्या डेव्हलपही नाही, तिथल्या शिक्षण व्यवस्थेवर लक्ष नाही. हा खूप मोठा गंभीर
आज उमरेडमध्ये नगर परिषदच्या एवढ्या शाळा आहे, विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण मिळतं, त्या किती चांगल्या क्वालिटीच्या असायला पाहिजे, स्मार्ट असायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी तिथून घडतात.
बरोबर.
कसं असते, फाउंडेशन स्ट्रॉंग असेल तर कन्स्ट्रक्शन स्ट्रॉंग होणार ना, फाउंडेशन जर लो असेल तर कन्स्ट्रक्शन मजबूत होणार नाही.
आरोग्यासंदर्भात काय अजून असं काही इकडल्या?
आरोग्याच्या बाबतीत फार मोठी शोकांतिका आहे नगर परिषदची. ज्या पद्धतीनं आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर उमरेडमध्ये सर्व सुस्त आहे. अहो, भारतीय जनता पार्टीचं प्रशासन असताना आरोग्याच्या बाबतीत साधं उमरेडचं उदाहरण घ्या, ग्रामीण रुग्णालयाचं.
ग्रामीण रुग्णालय, त्यावरही कधी लक्ष देण्यात आलेलं नाही.
नगर परिषदनं बायपास सारख्या एरियामध्ये एखादी आरोग्याची सोयीची सोय द्यायला पाहिजे, जेणेकरून या परिसरामध्ये असलेली एवढी जनता आहे त्यांना सोयीस्कर होईल.
हम्म, हम्म.
कारण ग्रामीण रुग्णालय एका टोकाला आहे, तिथे सुद्धा कोणत्याच फॅसिलिटी नाही. यासाठी नगर परिषदनं ह्या सत्ताधाऱ्यांना कधी विचार नाही केला? लोक मरावा हाच विचार केला का? आरोग्याचा फार महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
याकडे सुद्धा नक्कीच आपण लक्ष देणार आहोत.
तुम्ही ठेकेदारी एक विषय बोलले की नगरसेवक बनायचा आहे मला, ठेकेदार नाही. हे खरी गोष्ट आहे की मागच्या कार्यकाळात नगर परिषदमध्ये नगरसेवक जे निवडून दिले, आपण एक हाती सत्ता दिली, खूपशे लोक ठेकेदारच दिसले त्यामध्ये.
फार महत्वाचा मुद्दा आहे तुमचा. याच्या 5 वर्षे आणि 3 वर्षे, 8 वर्षा अगोदरच्या यांच्या प्रॉपर्ट्या चेक करा.
बरोबर.
आणि आत्ताच्या यांच्या प्रॉपर्ट्या चेक करा.
हो, म्हणजे एकीकडे आम्ही डेव्हलपमेंट खूप केलं, डेव्हलपमेंट खूप केलं, पण त्याचे टेंडरही कोणी घेतले याची थोडीशी जनतेला माहिती आहे.
त्यांनी आपल्या जनतेला माहिती आहे, जनता जनार्दन यावेळेस यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, यांच्या पहिल्याच्या 8 वर्षा अगोदरच्या प्रॉपर्ट्या विचारा. आता धंदे तर 10 नसन लावले त्यांनी, लावले तर ते दाखवावं त्यांनी जनतेसमोर. अहो, जे प्रॉपर्ट्या होत्या ना, आता त्याच्या 10 पट नाही 50 पट झालेले आहे. हे कशा माध्यमातून?
बस याच राजकीय याच्यातून निवडून येणे आणि 5 वर्ष फक्त ठेकेदारी करणे, जनता गेली चुलीत असंही म्हणायला.
100% तुमचं बरोबर आहे.
हा. जगदीश भाऊ, अजून तुम्हाला डोक्यात काही कल्पना असेल किंवा प्रभाग क्रमांक 13च्या लोकांना काही संदेश द्यायचा असेल, तुम्ही देऊ शकता.
महत्वाचं म्हणजे नक्कीच उमरेडच्या जनतेला आवाहन करतो की आपण हे जे इलेक्शन आहे जन आंदोलन म्हणून घ्या, महत्वाचं म्हणजे, कारण ह्या भ्रष्टाचारी लोकांना आपल्याला घरी बसवायचं आहे. 5 वर्ष आपण संधी दिली ना, उमरेडच्या जनतेला हात जोडून माझी विनंती आहे, विशेष करून प्रभाग 13 मधील, की मला आणि आमच्या तीनही सहकाऱ्यांना आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला तुम्ही एकदा संधी द्या. त्या संधीचं नक्की आम्ही सोनं करू. आम्ही जर त्या संधीचं सोनं करू शकलो नाही तर नेक्स्ट टाइम तुमच्याकडे हात जोडायला येणार. एकदा फक्त संधी द्या, त्या संधीचं नक्कीच सोनं करू. आणि